Tasty food and vlogs तुमचं स्वागत. नमस्कार मंडळी, आजची जी भाजी आहे थोडीशी वेगळी आहे. मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला दाखवणार आहे. तर भाजीचं नाव काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर ही अशी सीझनेबल भाजी आपली आहे, म्हणजे ही सीझनमध्येच फक्त आपल्याला काजूच्या बिया मिळतात. त्यामुळे मी आज तुम्हाला काजूच्या बियांची भाजी दाखवणार आहे. कशा कोणी काजूच्या बिया म्हणतात, कोणी काजूचे गर म्हणतात, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे म्हणण्याची. तर ह्या ओल्या काजूच्या बिया आहेत, त्या मी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या. आज मी त्याची भाजी बनवणार आहे. ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी जर आवडली लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथं मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपल्या ज्या काजूच्या बिया आहेत त्या पाण्यामध्ये भिजत घालायच्यात. पाणी उकळणार नाही आहे जास्त. तर ह्या बिया मी कुंड्यामध्ये काढून घेते आणि आता गरम झालेलं पाणी आपण ह्याच्यामध्ये ओतूया. थोडा वेळ झाकण ठेवूया. त्यानंतर त्या बियांच्या ज्या साली आहेत त्या सुटतील आणि त्यानंतर आपण पुढची रेसिपी बघूया कशी करायची आहे ती. माझ्या पद्धतीने आहे. याच्यामध्ये मी बटाटा घालणार आहे, कच्चा बटाटा घालणार आहे. तर बटाट्याचे पातळ कापही आपल्याला करून घ्यायचे आहेत. चला तर मग आता पाणी गरम होऊ द्या, त्यानंतर आपण ह्या बियांमध्ये पाणी ओतूया. प्रत्येक भागामध्ये करण्याची पद्धत वेगळी आहे, प्रत्येक घरामध्ये करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने करतं. मी माझी पद्धत करते. काजू आपण गरम पाण्यामध्ये भिजत टाकल्यामुळं त्याच्या साली पटापट निघतात आणि असेही कच्चे खायला खूप छान लागतात. भाजी न करता सुद्धा असं तुम्ही खाऊ शकता, लहान मुलांना देऊ शकता. म्हणून जेव्हा तुम्हाला काजू असे बाजारात मिळतील तर आणून स्वच्छ धुवून असेही नुसते तुम्ही खाल्ले तरीही चालतात. हे मला 250 रुपये पाव काजू मिळाले होते. कुठं 250 कुठं 300, जसा वेगवेगळा दर असतो. मी पाव किलो काजू आणले होते. हे चवीला अतिशय उत्तम लागतात असे नुसते कच्चे खाल्ले तरी. हे बघा, मी 2-4 सोललेले तुम्हाला दाखवले. तर अशा पद्धतीने तुम्ही सोलून घेऊ शकता. ओले काजू पूर्ण आपले सोलून झालेले आहेत, म्हणजे त्याची साल काढून झालेली आहे. आता आपण बनवूया भाजी. काजूची आपल्याला सुकी भाजी किंवा उसळ बनवायची तर त्यासाठी आपण साहित्य काय काय घेतले ते बघूया. इथं ओले काजू सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर बटाट्याचे पातळ काप केलेले आहेत, त्याची साल काढलेली नाही. अगदी 1.5 बटाटा घेतलेला आहे. फोडणीचं साहित्य बघूया.
तेल, मोहरी, हळद, तिखट, मीठ आणि फोडणीसाठी हिंग घेतलेला आहे कुटून मी. माझ्याकडे पावडर नाही आहे, खडा हिंग आहे, तर मला असाही हिंग आवडतो. वरतून घालण्यासाठी ओलं खोबरं खवणून घेतलेलं आहे, कोथिंबीर. तर आता आपण कढई लावूया. चवीनुसार मीठही घालणार आहे आपण. कढई गरम करत ठेवलेली आहे. आता आपण घालूया तेल. साधी सिंपल अशी भाजी छान ओल्या काजूची बनवूया. तेल फोडणीसाठी 5-7 चमचे घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार सुद्धा घेऊ शकता. मोहरी 1 ते 1.5 चमचा, त्यानंतर जिरे एक अर्धा चमचा, हिंग छोटा फोडणीचा 1 चमचा आणि आता घालायचे आहेत बटाट्याचे पातळ असे काप. फोडणी चांगली तडतड उडू द्या. हिंगही छान आपला तळला गेलेला आहे. बघा अजून मोहरीचा आवाज येतोय तडतड उडण्याचा. जो आवाज बंद झाला की मग आपण पटकन असे बटाटे घालणार आहे. बटाट्याचे काप मी 1.5 बटाटा घेतलेला आहे. गॅस बारीक करायचं आणि बटाट्याचे काप आता आपण छानपैकी तेलावरती परतून घ्यायचे, लालसर होईपर्यंत. वाफेने शिजतात, पाणी घालायचं नाही. या भाजीला आपण पाणी घालणार नाहीये, वाफेवरच शिजवून घेणार आहे. बटाटे आपल्याला असेच 5-10 मिनिटं चांगले परतून घ्यायचे. झाकण टाकायचे मधी मधी, पण आधी बटाटा कच्चा आहे तर लगेच झाकण टाकण्याची घाई नाही करायची. बटाटा चांगला परतून घेऊया तेलामध्ये, बारीक गॅस करायचा आणि मधी मधी थोडंसं 2-2 सेकंद तुम्ही थांबला तरी चालेल, कारण हा बटाटा चांगला तेलामध्ये आणि वाफेवरती शिजतो, त्यामुळं चव छान येते. काजू लगेच टाकायचे नाहीत, मी लगेच नाही टाकणार आहे. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते, मी माझ्या पद्धतीने दाखवते. तेल तुम्हाला जास्त वाटलं तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. मी थोडीशी मोठी कढई घेतली मुद्दामच, आणि स्टीलची कढई असल्यामुळं बटाटा खाली चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळं हलवत राहावं लागतं. गॅस त्यासाठी बारीकच करायचा. मंद आचेवरती तुम्ही जर चांगलं हे केलं, परतलं, थोडा वेळ लागेल पण छान खमंग परतून घ्यायचे आपल्याला हे बटाट्याचे जे काप आहेत पातळ ते. चला परतून घेऊया आपण.
आता आपण झाकण टाकूया, म्हणजे थोडं वाफेनी शिजतील आणि मधी मधी हलवत राहूया. गॅस एकदम बारीक करूनच ठेवायचा आहे, मंद आचेवरतीच, नाहीतर करपणार. आता 2 मिनिटांनी बघूया. बटाटा आपले चांगले लालसर काप झालेले आहेत आणि आता आपण घालायचं आहे काजू. मिक्स करून घेऊया चांगलं. आता आपण घालूया मसाले. काजू तर आपण घातलेले आहेत, आता घालूया मसाले. पहिल्यांदा हळद, हातानेच घालणार आहे, पाव चमचा. त्यानंतर मीठ चवीनुसार. मी यातली थोडीशी भाजी काढून ठेवणार आहे, का तर माझ्या घरामध्ये आजारी व्यक्ती आहे तर त्यांच्यासाठी पण मला काढायची आहे बिना तिखटाची भाजी. छान अशी मस्त आपली ओल्या काजूच्या बियांची भाजी तयार झालेली आहे. बिया जास्त काजूच्या आणि बटाटा कमी असं घ्यायचं आहे. आता घालूया आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर, हा हिंग घालूया थोडासा, अगदी पाव चमचा किंवा अर्धा चमचा फोडणीचा. त्याच्यानंतर ओलं खोबरं, कोथिंबीर थोडी घालणार आहे, नंतर घालणार आहे मी. आणि आता ह्यातली थोडी भाजी मी बाजूला काढून ठेवणार आहे आणि मग तिखट घालणार आहे. आपली छान अशी चवदार मस्त काजूच्या बियांची भाजी तयार झालेली आहे. अतिशय वाटण किंवा मसाले घालून त्या बियांची जी ओरिजिनल चव असते ती तुम्हाला मिळणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही घेतली तर तुम्हाला छानपैकी काजूच्या बियांची टेस्ट मिळेल आणि ओलं खोबरंसुद्धा जास्तीत जास्त घालण्यापेक्षा कमीत कमी घालून तुम्ही ही भाजी छान अशी चवदार कशी होईल हे सुद्धा करून बघा. प्रत्येकाची करण्याची, प्रत्येकाची मताची वेगवेगळी हे असते, पद्धत असते बोलण्याची किंवा करण्याची सुद्धा. मी माझं मत तुम्हाला सांगितलंय. आता आपण थोडंसं झाकण ठेवूया, एक वाफ आणूया 2 मिनिटासाठी आणि मग परत बघूया.
वाफही आली आपल्या काजूच्या उसळला. सुकी, अगदी पाण्याचा थेंब न घालता केलेली ही काजूची भाजी आता मी वाटीत काढून घेते. हे बघा, बटाटे कमी आणि काजू जास्त. ओल्या काजूची भाजी अगदी चमचमीत आपली झालेली आहे. चवदार अशी ओल्या काजूच्या बियांची भाजी आपली तयार झालेली आहे. तर ही मी बाजूला काढलेली. जर असं घरात तुमच्या आजारी माणूस असेल, कोणी असेल तर तुम्ही ही बाजूला काढू शकता. मसाल्यांची चव नाही आपल्याला घ्यायची जास्त, तर आपल्याला काजूच्या बियांची चव पाहिजे, त्यासाठी मसाले कमीत कमी टाकायचे. मी माझ्या पद्धतीने बनवले अशी सांगते. तर बघूया आता आपण थोडं आणखीन खोबरं टाकूया, कोथिंबीर, त्यानंतर सॉरी करता करता धडपड होते.
काय करते?
आता घालूया तिखट. आता घालूया तिखट अगदी पाव चमचा चवीनुसार. मला जास्त भाजी तिखट नको आहे. आणि ही झाली आपली चवदार अशी काजूच्या बियांची उसळ मस्तपैकी. तुम्हाला जवळून दाखवते, खूप मस्त आणि छान झालेली आहे. चला तर मग आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. मी एकदम मोठ्या कढईत बनवली होती, छान आणि मस्तच झालेली आहे. तुम्ही या मंडळी आमच्यासोबत काजूच्या बियांची भाजी खाण्यासाठी प्रत्येकाच्या म्हणण्याची, प्रत्येकाच्या जी वेगवेगळी असते बोलण्याची पद्धत. आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगायला पण विसरू नका. गॅस बंद, भाजी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. काय मंडळी, मग तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ओल्या काजूच्या बियांची उसळ, तर मग नक्की खायला या आणि चॅनलला मात्र नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, कशी झाली रेसिपी ती नक्की सांगा. हे बघा, बटाटा जास्त दिसत नाही आहे आपला आणि काजूच्या बिया पण भरपूर अशा दिसत आहेत. मस्त उसळ झालेली आहे आपली, कोकण स्पेशल अशी आपली रेसिपी झालेली आहे. तर कोकण स्पेशल पदार्थ झाला आहे तर त्यासाठी लाईक तर व्हायलाच पाहिजे आणि सपोर्टही आपल्या चॅनलला करा मंडळी. तोपर्यंत बाय.